नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आरोग्य आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण नागिनीच्या पानाच्या संदर्भातली माहिती बघणार आहोत. जसं की विड्याचं पान असं देखील त्याला म्हणतात. तर मंडळी, दसरा, दिवाळी, गौरी, गणपती असं मोठे सण किंवा मग घरात एखादं मंगल कार्य असो, कोणताही थोडी मोठ्या स्वरूपाची पूजा करताना विड्याची पानं आवर्जून लागतात. पण जेव्हा कलश स्थापना केली जाते तेव्हाही कलशामध्ये लावायला विड्याची पानं हमखास लागतात. म्हणजेच काय तर आपल्याकडे धार्मिक कार्यात विड्याची पानं अतिशय महत्त्वाची मानली जातात. कदाचित याचंच एक कारण असे असू शकतं की विड्याच्या पानाचे कित्येक आरोग्यदायी फायदे असून ते तब्येतीसाठी तसेच सौंदर्य खुलवण्यासाठी खूपच उपयुक्त ठरतात. आता याच्या संदर्भातच आता पूर्ण माहिती आपण बघणार आहोत. तर मंडळी, विड्याच्या पानं आरोग्यदायी कसे फायद्याचे आहे? तर मंडळी, विड्याच्या पानामध्ये व्हिटॅमिन सी असतात, त्यामुळे रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी विड्याची पानं नियमितपणे खाणं उपयोगी ठरतं. दुसरं आहे, विड्याच्या पानामध्ये असणारं पॉलिफिनॉल दात आणि हिरड्याच्या आरोग्यासाठी अतिशय फायदेशीर ठरतं. नंतर आहे मंडळी, याशिवाय विड्याच्या पानामध्ये भरपूर प्रमाणात अँटीॲसिड्सही असतात. शिवाय त्यामध्ये अँटीबॅक्टेरिया घटकही भरपूर प्रमाणात असतात. नंतर आहे, सर्दी, खोकला, कफ असा त्रास कमी करण्यासाठी लवंग, चुना, कात घालून विड्याची पानं खाणं फायदेशीर देखील ठरतात. नंतर डोकेदुखीचा त्रास कमी करण्यासाठी विड्याचं पानं उपयुक्त ठरतात. म्हणजे विड्याच्या पानाचा रस डोक्यावर चोळल्यानेही डोकेदुखी कमी होते. आता यानंतर मंडळी, विड्याचं पानं आणखी योग्य पद्धत कोणती आहे, खाण्याची त्याची योग्य पद्धत कोणती आहे? तर मंडळी, पारंपरिक पद्धतीने विडा करून खाणे ही विड्याची पान खाण्याची एक सगळ्यात उत्तम पद्धत आहे. विडा करताना आपण त्यामध्ये कात, चुना, बडीशोप, लवंग, वेलची, ज्येष्ठमध असे अनेक पदार्थ घालतो, यामुळे त्याची पौष्टिकता जास्त वाढते. जर सर्दी खूप जास्त प्रमाणात झाली असेल तर थोडासा आसमान तारा घालून विड्याची पानं खाणं फायदेशीर ठरतं किंवा मग मध आणि विड्याचं पानं एकत्र करून खाल्ल्यानेही सर्दी कमी होते. रात्री झोपण्यापूर्वी एक ग्लास पाण्यामध्ये एक विड्याचं पान भिजत घाला. दुसऱ्या दिवशी सकाळी ते पान काढून पाणी पिऊन टाका. असं केल्याने पचनक्रिया सुधारते, जॉईंट पेनचा त्रासही कमी होतं असं देखील म्हणतात. तर म्हणजे अशा स्वरूपामध्ये तुम्ही तुमच्या रोजच्या आहारामध्ये हे विड्याचे पानं जसे की नागिनीचे पानं खाऊ शकता. यामुळे तुमच्या शरीराला इतके सारे फायदे होतात. तर मंडळी, ही होती विड्याच्या पाण्यासंदर्भातली छोटीशी माहिती. माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.